श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आज जमलेले राजुरी गावातील सगळे शोकाकुल, शोक कसा आणि कशाचा करावा हे प्रत्येकाच्या मनामध्ये, प्रत्येकाचे चेहरे. सकाळी दसक्रिया झाली आणि मी हनुमान मंदिरामध्ये होतो. आयुर्वेदावर तिथं चर्चा होती, भजन होतं. थोडा वेळ थांबलो आणि तिथं मला फोटो दाखवला, पण मी काही लक्ष दिलं नाही. म्हणलो राजकीय हे असेल, पण ती जी घटना ऐकली आणि अश्रू अनावर झाले. खरं तर दादा तसे वयाने माझ्यापेक्षा 2 वर्षांनी लहान. आम्ही 1978च्या इलेक्शनमध्ये शरद पवारच्या यश काँग्रेसमध्ये असणारे, तेव्हापासून त्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि पवार साहेबांच्या बरोबरीनं आजपर्यंत सगळे कार्यकर्ते प्रामाणिकपणे काम करत आलेले. त्यामध्ये दादासारखा कार्यकर्ता म्हणजे जे तळागाळातील बऱ्याचशा वक्त्यांनी सांगितलं, जी जाण होती शेतकऱ्यांबाबत, जी जाण होती, त्याचं कारण असं होतं का दादांनी सरपंचपद पहिलं भूषवलेलं आहे. सरपंचपद भूषवल्याच्या नंतर जिल्हा परिषद केली, जिल्हा परिषदनंतर मग कारखाना, कारखान्याच्या नंतर PDC bank, ह्या सगळी खाली तळागाळातील असतील हे सगळी पदं दादांनी भूषवत जाऊन त्या ठिकाणची जे कामकाज आणि कामाची सचोटी, आपल्याही गावातला बराच मोठा बदल दादाची कृपा आहे. आपण गावामध्ये आणल्याच्या नंतर कार्यालय कसं असावं, जे के सर म्हणायचे कसं असावं, याच्या सूचना आम्हाला केलेल्या. आम्ही ते कार्यालय मग शरदचंद्र असेल, गणेश डेअरी असेल, विकास सोसायटी असेल, अशा ठिकाणी त्या त्या ठिकाणी जे भेट दिली त्या ठिकाणी दादांनी ह्या सूचना केल्यात. एवढं करत असताना पुढील पदं आणि दादांनी इतक्या वेळा उपमुख्यमंत्रीपद घेतलं. मध्यंतरीच्या काळात दादा रुसून गेले 5-6 दिवस, कोणाला कल्पना नाही, बऱ्याचशा मंडळींना ते ज्ञात आहे. पहाटेची शपथ झाल्याच्यानंतर काही आदेश आले असतील, काही वाद झाला असेल, पण आदरणीय पवार साहेबांना त्यांनी आत्ताही वेगळा पक्ष मांडल्याच्या नंतर कधी तुम्हाला कुठली क्लिप दिसली का दादांनी पवार साहेबांच्या बाबतीत विरोधात टीका केलेली का? तर अशी जे हे घर आणि हे घरातलं कुटुंब, दीपावलीच्या वेळेला एकदा जाण्याचा योग आला गोविंद बागेमध्ये, पाहिलं अख्खं कुटुंब इतक्या आनंदामध्ये का तो राजकारणाचा सगळा आढावा त्या ठिकाणी घ्यायचा का ते राजकारण त्या दिवशी बाजूला ठेवायचं. 3 दिवस पवारसाहेब घरी असायचे, सगळ्या कुटुंबातली लोकं त्या ठिकाणी असायचे. पवारसाहेबांना भेटण्याचा मला 7-8 वेळा योग आला. दिल्लीलाही बी ज्या वेळेला <clears throat> कृषीमंत्री असताना त्याही ठिकाणी गेलो. सोपान आप्पाला जो पुरस्कार मिळाला डेअरीच्या माध्यमातून त्यावेळेला जाणं, तेव्हाही आमची भेट झाली. त्या ठिकाणी गेलो, बबन शेठ होते, मी होतो, बाबुराव संभेराव होते.
नावाने हाक मारणारे पवारसाहेब आणि त्यांचा हा चेला पुतण्या जरी असेल तर राजकारणाचा खऱ्या अर्थाने गुरु पवारसाहेबांचा. आजपर्यंत आम्ही दादांच्या बाबतीत जे पाहिलं, काल आम्ही एका मीटिंगमध्ये आपले TS Adavale आहेत, अतुल बेनकेंनी ज्या वेळेला इथे मिटिंग घेतली, काय करायचं आपलं हे पक्षफुटीच्या नंतर आणि विकास करायचा असेल तर विकासाच्या दृष्टीनं आपण अतुलबरोबर गेलं पाहिजे, हे सांगणारे TS या ठिकाणी आहेत. म्हणजे या इथं कार्यकर्त्यांच्या ज्या मिटिंगा घेत होती तर त्या मिटिंगांमध्ये ही चर्चा करायची आणि विकासाचा ध्येय असणारा किती वेळा पालकमंत्री, किती वेळा अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे आपण सर्वांनी पाहिले, याची खऱ्या अर्थाने जाण असणारा हा खरा नेता होता. त्या अशा आदरणीय दादाला आपल्या सगळ्यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.